मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. लाडक्या बहिणींचे 10-10 हजार रुपये श्रमिक नगरला भामट्याने पळविले. सन्मानचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांनी केला या घटनेचा पर्दाफाश. सातपूरच्या श्रमिकनगर येथील सातमाऊली चौकामध्ये जगताप संकुल आहे. या जगताप संकुलमध्ये एस कुबेर सर्व्हिसेस या नावाने ऑफिस सुरू करून काही व्यक्तींनी श्रमिकनगर, अशोकनगरमधील लाडक्या बहिणींच्या 10-10 हजार रुपयांवर
डल्ला मारून
हे भामटे फरार झाल्याचे समजते. सन्मानचे कार्यकारी संपादक श्री राकेश पवार यांनी या फसवणुकीचा प्रकार उघडकीस आणल्यानंतर सन्मान टीमचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. श्रमिकनगरच्या सातमाऊली चौकातील एस कुबेर सर्व्हिसेस येथे गर्दी जमली. या फॉर्मवर कुठेही अधिकृत नोंदणी क्रमांक नव्हता. लाडक्या बहिणींना शासनाने दिलेले 6,000 ते 7,500 रुपये उकळणे हा कुबेर सर्व्हिसेसच्या संचालकांचा डाव होता. या कार्यालयाबाहेर महिलांची गर्दी जमली. ही गर्दी सन्मानचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांनी पाहिले. हा प्रकार फसवणुकीचा वाटला. त्यानंतर सन्मानने तातडीने अर्ध्या तासाच्या आत ही बातमी प्रसिद्ध केली आणि महिलांमध्ये जागृती झाली. सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर या ठिकाणी आले. हा महिलांचा ग्रुप सातपूर पोलीस स्टेशनला गेला आणि तिथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांना निवेदन देण्यात आले. या फसवणुकीचा छडा लावण्यात येईल असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांनी या महिलांना सांगितले.
हो का? काय नाव त्यांचं, पूर्ण नाव?
मला नाही सांगता त्यांच्या
हां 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 मग आपल्या श्रमिक नगर, अशोकनगर सर्वांचं पैसे गोळा, शिवाजीनगरच्या महिलांचे. हो का? बरं, ठीक. हो, म्हणजे माहीत नाही त्या लोकांना असं. ठीक.
ज्या महिलांनी 3 महिन्यामध्ये 10-10 हजार रुपये भरले त्या महिलांनी या कार्यालयाजवळ गर्दी केली होती. एस कुबेर सर्व्हिसेसचा संचालक किंवा मॅनेजर या महिलांचे पैसे देण्यासाठी येणार काय, हा खरा प्रश्न आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.